आणि माझा माझ्या मिसेसचं नाव दीपाली डवरे. आम्ही अमरावती येथून आहे. आणि माझ्या आज अ, काल एक महिना झालेला मला बाळ होऊन. आणि ते पण तब्बल दहा तेरा वर्षांनी मला बाळ झालं.
हो, सगळ्यात सुरुवातीला खूप खूप अभिनंदन. सर्वजण ऐकू शकताय की तेरा वर्षानंतर सरांना बाळ झालेलं आहे. येस सर, अनुभव सांगायचा आहे की तुम्हाला बाळ तेरा वर्ष नेमकं काय म्हणजे काय कारणास्तव तुम्ही म्हणजे बाळ तेरा वर्षानंतर राहिलं तुम्हाला म्हणजे?
अ, सगळ्यात आधी मी माझ्या रॉयल फिटनेस फॅमिलीचा मॅडम खूप खूप आभारी आहे की मी अं, माझ्या मिसेसच्या प्रेग्नन्सीसाठी याची याच्या आधी खूप काही खर्च केला, पण मला नाही जमलं ते. मी म्हणजे कमीत कमी तीन चार वर्ष आम्ही खूप प्रयत्न केले, नंतर प्रयत्न आम्ही सोडून दिले. आणि मी आधी वर्कआउट करायला लागलो आणि आपला न्यूट्रिशन आणि आहार घ्यायला लागलो, तर माझ्यामधला जो बदल बघून हिनी पण मग वर्कआउट वगैरे आपलं चालू केलं, रॉयल फिटनेस चालू केलं आणि हळूहळू शेक घ्यायला सुरुवात केली, न्यूट्रिशन घ्यायला सुरुवात केली. आणि हे आम्हाला म्हणजे हिनी घेतल्यानंतर हिचे स्पॉन्डिलिसिसचा त्रास, बीपीचा त्रास, डॉक्टरच्या सल्ल्याने हिची बीपीची गोळी पण गोळी बंद केलेली होती. आणि अचानक असं दोन तीन महिन्यानंतरच एकदम बदल झाला की हिला त्रास व्हायला लागला, पोट वगैरे दुखायचं. तर आम्ही डॉक्टर आधी आम्ही घरी वगैरे टेस्ट केलं तर त्याच्यामध्ये दाखवत नव्हतं, पण हिला परत त्रास व्हायला लागला तर आम्ही डॉक्टरांकडे गेलो. आम्हाला त्याचं काहीच माहिती नव्हतं. गेल्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी म्हटलं की तीन महिने होऊन गेले तुम्हाला. आम्हाला माहीत पण नाही पडले तीन महिने. मग एकदम प्रोसेस सुरू झाली मॅडम. हे सगळं आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीमुळं आणि सकस संतुलित आहारमुळे झालेलं आहे madam.
Yes yes sir, yes sir, खूप खूप अभिनंदन आहे दोघांचं आणि खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. येस सर, आम्ही मॅडमांना देखील बोलू इच्छित आहोत की मॅडम देखील त्यांचा स्वतःचा स्वतःच्या तोंडाने अनुभव शेअर करावेत मॅडमांनी.
हा, नमस्कार मॅडम.
येस
अ, मॅडम मी पण मी तीन महिने फ्रेश घेत घेत होती आणि वर्कआउट करत होती.
येस, नमस्कार.
वर्कआउट याचं नाही चांगलं जोमाने, आपलं उड्या मारणे सगळे स्टेप मी करत होती. अ, जसं तुम्ही करत होते. मला तरी दोन महिन्यानंतर कळलं की तुम्ही प्रेग्नेंट आहे, पण मला तीन महिन्याला चार पाच दिवस कमी असताना कळलं. आणि मी तीनही महिने ऑपरेशन घेतलं आणि जेव्हा मला त्रास व्हायला लागला, मला दम लागायचा, खूप दम लागायचा. त्यामुळे तू गोड वगैरे खाल्लाय, तुझं वजन वाढलंय म्हणून तुला दम लागतोय. मग अ, असं वाटायचं मला स्टेप वगैरे चढलं मला का बरं धाप लागते गड्या, का असं का बरं होतंय? अ, मग मी चेक करून बघितलं पण ते निगेटिव्ह आलं मॅडम माझं. मग अ, शेवटी म्हटलं चला आता ॲसिडिटी होऊन राहिली आहे का, पोटामध्ये त्रास होतोय. मग शेवटी डॉक्टरकडे गेली तर डॉक्टर म्हणे बेटा अभी चार पाच दिन बाकी है, तीन मंथ को आपको. अरे बापरे म्हटलं, असं झालं मॅडम माझ्यासोबत. त्याच्यानंतर मी आपल्या सगळे न्यूट्रिशन घेत गेली.
येस
अ,
येस मॅडम, तुम्ही जे प्रेग्नेन्सी मध्ये न्यूट्रिशन घेतलं ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं की स्वतःहून घेतलं?
हो हो डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं मॅडम मी.
आणि तुम्ही काय काय यूज केलं मॅडम न्यूट्रिशन मध्ये, काय यूज केले?
जे तुम्ही घेतले मॅडम, जे सुरुवातीला जे तुम्ही दाखवले ना सगळे न्यूट्रिशन, कॅल्शियमच्या टॅबलेट, फक्त मी फॉलिक ऍसिड वगैरे मी बाहेरच मॅडमची घेतली होती, डॉक्टर मॅडमची. पण बाकीचं आपलं फायबरची टॅबलेट, कॅल्शियमचे टॅबलेट, आपण आपलं डेली आपण जे न्यूट्रिशन घेतो ते मी डेली घेत होते मॅडम.
आता सध्या बाळ किती महिन्याचं आहे मॅडम?
ऑपरेशन बस एक महिना एक दिवसच झाला मॅम.
आणि तुम्ही सध्या आहार घेत आहात का आपला?
हो हो घेत आहे ma'am.
Thank you, thank you so much madam. आणि सर, तुम्ही दोघांनी इथं अनुभव शेअर केलेला आहे.